मला वाटतं हिंगोलीच्या जे भावी आमदार आहेत यांचा धसका घेतलेला आहे, पण मला वाटतं या ठिकाणचा प्रचार माझा महाराष्ट्राचा धसका घेतला आहे. या ठिकाणी जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. याने पाहिलं असेल मी ज्या ज्या गावात मी जातो स्वयंपूर्तीनं त्या गावामध्ये हजारोच्या संख्येने संख्या तयार राहते. आता या ठिकाणी पाहिलं असेल मी कुणाला प्रोग्राम नेला नाही, काही केलं नाही, मी कुठलाही माझा हे केलं नाही. या ठिकाणी पाहिलं असेल दुपारी या ठिकाणी आमच्या या ठिकाणी पूर्ण भावकी शिंदे मंडळी आहे आणि यांनी दुपारी फक्त माझ्याजवळ दोन वाजता आले आणि यांनीच परवानगी काढली त्या याच्यात जाऊन कार्यालयात जाऊन खिडकीत जाऊन आणि या ठिकाणी एवढा कार्यक्रम राबवला आहे. या ठिकाणी पाहिलं ज्या गावात गेलो किंवा जिथे मी उभं राहिलो त्या ठिकाणी माझी रॅली सुरू होते, जिथे मी उभं राहिलो तिथे भाषण सुरू करू शकतो, एवढा परिसर या ठिकाणी जनतेचा माझा आहे. निश्चित या ठिकाणी माझा विजय हा निश्चित आहे. पण या ठिकाणी आघाडी आणि ती युतीचे पूर्ण पायाची वाळू घसरले म्हणजे अफवाचा पेव पसरत आहेत. रमेश शिंदे हा मॅनेजर उमेदवार आहे. रमेश शिंदे हा कालच्या जे अमित शहाची सभा झाली होती या सुद्धा रमेश शिंदे मॅनेजर होणार आहे. अहो या ठिकाणी हनुमंतरायाच्या दरबारामध्ये आहे. रमेश शिंदे मॅनेजर उमेदवार नाही. रमेश शिंदे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, मनोज जरांगे पाटील यांचा सेवक आहे. त्यामुळे रमेश शिंदे या ठिकाणी रक्त, रमेश शिंदे भेसळ रक्त नाही, जे बातम्या पसरवतात त्यांचं भेसळ रक्त आहे. त्यामुळे रमेश शिंदे मॅनेजर उमेदवार नाही. तुमच्या माध्यमातून सांगतो, सर्वांना कळवा. या ठिकाणी या ठिकाणी म्हणजे विधानसभेत जर पाहिलं महाराष्ट्रातला सर्वात मागासला जिल्हा जर म्हणलं तर हिंगोली जिल्हा आहे. या ठिकाणी एवढं करण्यासारखं आहे. आज या ठिकाणी माझा शेतकरी मायबाप वर्ग रोजचा हजार मरण मरण जीवन जगत आहे. अहो शेतकऱ्यांना लाईट नाहीये, आता शेतकऱ्यांना लाईटची गरज आहे, पेरणी नेमकी झालेली आहे आणि शेतकऱ्यांना पाणी द्यायला लाईट नाही. शेतकरी चिंतेत आहेत की मागचं मागचं पाहिलं तर पीक तुमचं ओल्या सुकून गेलं, येणारे पीक तुमचं लाईट पण जाणार आहे. या ठिकाणी मला वाटतं महोदय आमदार साहेब झोपले होते काय, तर त्यांना मला वाटतं जनतेच्या विकासाची गरज नाही, त्यांना स्वतःच्या विकासाची गरज पडली. त्यांचं या ठिकाणी जर थोड्या अंतरावर गेलो तुम्ही, या ठिकाणी भव्य असे एवढी मोठी बिल्डिंग उभी आहे, मला वाटतं कलेक्टर ऑफिस त्याच्यापेक्षा लहान आहे, एवढी मोठी भव्य बिल्डिंग उभी आहे, फक्त त्यांनी स्वतःचा फायदा केला नाही, त्यामुळे जनतेचा विकास केला नाही. दुसरा विषय पाण्याचा, हिंगोली जिल्ह्यातून कयाधू नदी वाहते. ही कयाधू हिंगोली आणि विधानसभेची एक धमनी आहे, रक्तवाहिनी आहे, जीवनवाहिनी आहे. ही नदी निश्चित सांगतो या ठिकाणी बारमाही पुन्हा ओली केल्याशिवाय थांबणार नाही, कारण धरण उशाला आणि कोरडं कशाला आहे. आमचं पूर्ण येलदरी धरणात पाणी नांदेडला गेलं आहे. त्यामुळे निश्चित आम्ही या ठिकाणी येलदरी धरणाची उंची वाढवून डावा काढला काढल्याशिवाय शांत बसणार नाही. विधान भवनासमोर आंदोलन करीन, जीवाची पर्वा करणार नाही, या ठिकाणी उपोषणाला बसेल, पण या ठिकाणी डावा काढल्याशिवाय शांत बसणार नाही सांगतो मला मी. दुसरा विषय या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाचा, कारण शेतकऱ्यांचा मालाचा प्रश्न असतो, मालाच्या भावाचा. या ठिकाणी आयात निर्यात जेव्हा धोरण असेल त्यावेळेस तुम्हाला सभागृह चालू देणार नाही, पण शेतकऱ्याचं आयात निर्यात धोरण बदलल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला हक्काने सांगतो या ठिकाणी. चौथा पाहिलं असेल युवकांचा बेरोजगार आहेत, या ठिकाणी इरिगेशन नाही, औद्योगिक नाही, युवक या ठिकाणचे पूर्ण परेशान आहेत. या ठिकाणी शासकीय दवाखाने पाहा तुम्ही, तुझी सुविधा नाही. या ठिकाणी आमदार म्हणून मला वाटते लगेच पळाले की एअर पिलानं कुठे जातात, मुंबईत जातात. अहो तुम्ही या ठिकाणी दहा वर्ष आमदार असताना केलं काय? निश्चित या ठिकाणी खूप शोकांतिक आहे. हिंगोली जिल्हा एवढा मागास मागासला आहे, यामुळे विकास करण्यासाठी खूप काही या ठिकाणी बाकी आहे.
असणारे तानाजी मुटकुळे.
विद्यमान आमदार जे तारण साहेब असतील त्यांना माझं आव्हान करायची गरज नाही मला. आज ते एवढे बॅकफुटवर गेले तर मला वाटतंय जसं एखाद्या कचऱ्यात जर आपण पाहतो तर पाहिलं एखादं काय काय जर पाहतं.
त्यांची एवढी बे- बेकार हालत आहे. पहिल्यांदा त्यांच्या गाड्या माझ्या बाबावर फिरू दिलं नाही का? तर ते काय म्हणले, मी दोन हजार चोवीसची निवडणूक लढवणार नाही. तर पुन्हा दुसरं काय म्हणले, ज्यांना आम्ही आमचं दैवत मानतो, तुमचे स- संघर्ष मनोज जरांगे पाटील यांना ते प्यादे म्हणाले. अहो आमदार मोदी साहेब, तुमची खायची लायकी तेरा तेरा दोन हजार तेरा खायची लायकी नव्हती आणि तुम्ही आमच्या दैवताला प्यादे म्हणता. अहो आमच्या दैवतांच्या उन्हाळ्यात लग्न झाले, प्रत्येक प- पत्रिकेवर आज मनोज जरांगे पाटील फोटो होते आणि त्यांना तुम्ही प्यादे म्हणता. यामुळे मनोज मनोज यांची विषय कुठं संपलेला आहे. कारण स- जो संबंधित आमदार आहे यांनी फक्त स्वतःचा विकास केलेला आहे, बाकी जनतेचा विकास कुठलाही केलेला आहे. त्यामुळे निश्चितच या माणसांना या ठिकाणी जनता तिसऱ्या नाही पाचव्या नंबरला पाठवणार आहे. आज ते परेशान आहेत, फक्त मी दुसऱ्या नंबरला कसं येऊ. ठिकाणी पाहिलं असाल, तुम्हाला मी अ, तुमच्या युतीचं सांगितलं, आघाडी दुसरं सांगतो. आघाडीचे महोदय तुम्हाला सांगतो, भैया पाटील गोरेगावकर, त्यांचे वडील एकोणीसशे एक्क्याण्णवला तुमच्या पंजावर लढले, नंतर घड्याळावर तीन वर्ष लढले, नंतर बसपा हत्तीवर लढले, नंतर सायकलवर लढले. मला वाटतं त्यांनी एकही पक्ष सोडला नाही. आणि या ठिकाणी पाहिलं असेल, जेव्हा आमदार महोदय होते त्यांचे वडील, त्यावेळेस त्यांची कारकीर्द पाहिली. या ठिकाणी हिंगोलीच्या महिला सुरक्षित नव्हत्या, एवढी दहशत या ठिकाणी त्यांनी केली होती. त्यांचा जर इतिहास काढला, आतापर्यंत ते निवडणुकीला समोर जात नाहीत, फक्त त्यांना माहित आहे मला लोक निवडून देत नाहीत. त्यांनी आज माझी महिला भगिनी पुढे केली आहे. त्यामुळे निश्चित सांगतो, त्यांनी सुद्धा माझ्या तो विजय ते- त्यांच्या माझ्या रेसमध्येच नाहीत. मला वाटतं एखादा अपक्ष दुसऱ्या नंबरला येऊ शकतो. माझी आघाडी राहील कमीत कमी एक लाखाच्या वर, निश्चित सांगतो. कारण या ठिकाणी पाहिजे जनता असेल, जनतेने ठरवलं आणि या जनतेचा मी या जनतेचा मी उपकार विसरू शकत नाही. या ठिकाणी पाहिलं असेल, कुणी अवयवदान करतंय, किडनी दान करतंय, कुणी डोळेदान करतंय. या ठिकाणी जर मी या ठिकाणी पाहिलं असेल, माझं माझ्या मा- मी मनोत्तर माझ्या माझ्या जर कुटुंबात ठरवलं माझं शरीर या ठिकाणी अं, चमडी दान करायचं, या ठिकाणी निश्चित या जनतेचे मी उपकार भेटू शकणार नाही. माझ्या चमडी जर या ठिकाणी यांचे बुटं शिवलं तरी मी उपकार विसरू शकणार नाही. एवढ्या या ठिकाणी मला पाठिंबा आहे, त्यामुळे विजय हा माझा निश्चित आहे.